Kala Darpan News.
46 कोटी पाणी योजनेचे काम तात्काळ सुरू करा, नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य समिती शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांची मागणी. हुपरी शहरासाठी नगरोत्थान महाभियानाअंतर्गत नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे. त्या योजनेची वर्क ऑर्डर देऊन 5 महिने झाले तरी अद्याप कामाला सुरुवात झाली नाही. सुरुवातीपासूनच ही योजना फिक्सिंग टेंडर प्रक्रियेमधून पार पडली आहे. जास्तीत जास्त मलिदा कसा मिळवता येईल याचेच नियोजन करून या योजनेचे एकूण कामकाज आतापर्यंत झाले आहे. जाचक जिओ टॅगची अट घालून आपल्याच मर्जीतील ठेकेदारांना टेंडर मिळावे यासाठीच तीन ठेकेदारांना जिओटेक प्रमाणपत्र देण्यात आले होते. सर्व टेंडर हे अभाव रक्कमेने म्हणजेच टेंडर रकमेपेक्षा जास्त रकमेने भरण्यास सांगितले होते, जेणेकरून टेंडर हे मूळ किमतीलाच मिळावे यासाठी हे सर्व फिक्सिंग मॅनेज टेंडर प्रक्रिया राबवण्यात आली होती. यामध्ये या सर्व घडामोडी करण्यासाठी प्रशासन व ठेकेदार आघाडीवर होते. ही योजना आता मॅनेज टेंडर प्रक्रियेतून झाली असल्याचं आता जनतेसमोर येत आहे. यामुळे या योजनेची चौकशी होऊन प्रशासनातील अधिकारी यांची चौकशी करून रिटेंडर करण्याची गरज होती. तरीही असे न करता दाबून रेटून वर्क ऑर्डर देण्यात आली आहे. वर्क ऑर्डर देऊनही आता 5 महिने झाले आहेत, तरीही जागेवरती काम चालू नाही. प्रशासन व ठेकेदार कागदपत्रांचा खेळ करण्यातच धन्यता मानत आहे. सदर योजनेची मुदत 18 महिने असताना त्यातील 5 महिने ही कागदपत्रे खेळ करण्यातच प्रशासनाने व ठेकेदाराने घातल्यामुळे सदर योजनेला मुदतवाढ द्यावी लागणार आहे. तसेच योजनेच्या एकूण खर्चामध्ये लाखो रुपयांची वाढ होण्याची शक्यताही आहे. याचा अतिरिक्त भार शासनावर न होता तो हुपरी नगरपालिकेवर होणार आहे. म्हणजेच हुपरीतील नागरिकांच्या खिशातूनच हा वाढीव निधी गोळा करावा लागणार आहे. यामुळे ही योजना वेळेत चालू होऊन पूर्ण होणे गरजेचे आहे. सदर योजनेचे काम तात्काळ चालू करा, अन्यथा 3 फेब्रुवारी रोजी ठीक 11 वाजता नगर परिषद कार्यालय मुख्याधिकारी यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा समितीचे शहर प्रमुख अभिनव गोंधळी यांनी दिला आहे. यावेळी समितीचे उपशहर प्रमुख सुहास माने, समितीचे सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संदीप भंडारे, दादासाहेब कामते, सुनील सांगवडे, बबलू बुधाळे, बाळासाहेब शेटके, उमेश लोंढे, राजेंद्र परीट, दत्तात्रेय महाजन, संतोष परीट, सुदर्शन पोतदार, संजय पाटील आदी समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.